भुदरगड तालुक्यात जवाहर हायस्कूलचा आदर्श उपक्रम. तृतीयपंथी देवमामा यांच्या हस्ते ध्वजावंदन. जवाहर हायस्कूल निळपण, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर प्रशालेचे ध्वजारोहण पांडुरंग गुरव तथा देवमामा यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. ज्यांना आपल्या उदरनिर्वाहासाठी दररोज दुसऱ्यांच्या पुढे हात पसरावा लागतो, त्यांनीच आपल्यासाठी दातृत्वाचा आदर्श निर्माण करावा, अशी दुर्लभ गोष्ट पांडुरंग मारुती गुरव यांनी केलेल्या देणगीतून दिसून येते. तृतीयपंथी असूनही समाजासाठी एक आदर्शवत काम करणारे देवमामा यांनी विद्या मंदिर आदमापूर या प्रशालेस 1 लाख रुपयाची देणगी दान केली. तसेच वाघापूरच्या नूतन मंदिरास 50,000ची देणगी दान केली. त्याचबरोबर तृतीयपंथी विद्यार्थ्यांसाठी हजारो रुपयांचे शैक्षणिक साहित्य दरवर्षी वाटप करत असतात. आपल्या भविष्याची चिंता न करता चांगल्या कामासाठी त्यांनी आपला हात पुढे केला. अशा माणसाचा आदर्श आणि तृतीयपंथी व्यक्तीमध्ये सुद्धा एक संवेदनशील माणूस जिवंत आहे ही संकल्पना विद्यार्थ्यांच्या मध्ये रुजावी, त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा, यासाठीच जवाहर हायस्कूल निळपण प्रशालेमध्ये आजचे ध्वजारोहण करण्याचा सन्मान सन्माननीय पांडुरंग मारुती गुरव तथा देवमामा यांना देण्यात आला. तसेच त्यांच्या दातृत्वाबद्दल त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी पांडुरंग देवमामांचे उच्च शिक्षित शिष्य नितीन कडूकर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना म्हणाले, तुम्ही मोठे ध्येय बाळगा, त्याचा पाठलाग करा आणि हे करत असताना काही आर्थिक अडचणी उद्भवल्यास आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला सर्वतोपरी मदत करू, असे आश्वासन दिले. यावेळी जवाहर हायस्कूल निळपण प्रशालेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, सर्व स्टाफ आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. sahyadriLiveसाठी गारगोटी प्रतिनिधी.
आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा. करणार ना? नाही? नक्कीच आम्ही तुमचं ते काम कसलंही असू दे, कितीही मोठं असू दे, ते करणार, अगदी 100% करणार. तुमच्या शिक्षणाचा खर्च कुणाला वही मिळत नसेल, कुणाला पेन मिळत नसेल, कुणाला दप्तर हवी असतील, कुणाला बुक, ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार. पण परिस्थितीवर मात करून शिकणं हे तुमचं कर्तव्य आहे. शिकलात तर खूप मोठे व्हाल, नाहीतर वाया जाल. आणि एक गोष्ट सगळ्यात अशी आहे की मी आल्यानंतर इथे एक सुविचार वाचलेला आहे, आदमी का सबसे बडा शत्रू उसका अहंकार होता है. इथे आहे लिहिलेला समोर. अहंकारात कधी जगू नका, अहंकारात कधी जगू नका. अहंकार तुमचा खरोखरच शत्रू आहे मोठा. मी शिकलं नाही तर माझ्या बाबाची इतकी इस्टेट आहे, माझ्या पप्पांना 50,000 रुपये पेन्शन येते, त्यातले 5,000 रुपये मी उडवले तर चालतात, असं काय म्हणू नका. किती किती मुलांचे आई वडील इकडं नोकरीला जातात? हात वरती करा. शेतात किती जणांचे आई वडील काम करतात? हात वरती करा. करतात ना? 2-3 लाखाचा ऊस घालतात, 3-4 लाख तुमच्यासाठी वाचवून ठेवतात, बँक बॅलन्स असतो.
आणि तुमचा मोठेपणा कशात असतो? तुमचे कपडे, तुम्हाला दिलेला मोबाईल फोन, तुमच्या पायातली बुटं, तुमच्या वेगवेगळ्या हेअरस्टाईल्स. नको, हे सगळं नको. तिथे पैसा खर्च करण्यापेक्षा शिक्षणासाठी करा, तो तुम्हाला शेवटपर्यंत पुरेल.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.